प्रवेश केलेला आहे.
ज्याच्यावरती तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करतात ते नेते आता सत्तेमध्ये सामील होताना पाहायला मिळत आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
वाईट वाटतंय उद्धव ठाकरेंची जी आता अवस्था झाली आहे की त्याचा फायनान्शियल पार्टनर यांनी आता उद्धव ठाकरेंना सोडून दिलं. नरेंद्र मोदीजी आमच्या देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचं लक्ष आहे भारतला भ्रष्टाचार मुक्त करणं. तसंच ते महाराष्ट्रात Udhav Thackeray सेना, लुटारू सेना, जे दहशतीचं वातावरण होतं गेली अनेक वर्ष, एक भ्रष्टाचाराचं टेररिझम सुरू केलं होतं, उभं केलं होतं, ते वातावरण आज आम्ही संपवलं आहे, त्याबद्दल समाधान आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत झालेला आहे आणि यापुढे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्राची लढाई सुरू झालेली आहे. यापुढे कोणी कुठल्याही पक्षातून कोणी कुठेही आला असेल, महाराष्ट्रात भ्रष्टाचार होऊ देणार नाही. Kirit Somaiyaची भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याची लढाई आणखीन जोमाने सुरू राहणार.
नक्कीच, पण काल तुमच्यावर आरोपांचा विषय वायकरांना विचारला गेला, त्यावर सोमय्यांचा विषय आता का काढता असं उत्तर मुख्यमंत्री शिंदेंनी दिलंय, काय सांगाल?
मुद्दा असा आहे की जे जे मी आतापर्यंत एकोणचाळीस भ्रष्टाचाराचे किस्से उघडकीस आणले, दोन डझन नेते विभिन्न पक्षातले, आणि त्या सगळ्यांवर कारवाई सुरू आहे. Kirit Somaiyaचं काम आहे ज्युडिशियरी ऑथॉरिटीपर्यंत ते ने घेऊन जायचं. पुढचं काम आता महाराष्ट्राचा मंत्रालयात एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचं आहे आणि देशाचं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदीजी, म्हणून त्या त्या तपास यंत्रणांनी पुढे काय कसं ते तपास पुढे घेऊन जायचं, लॉजिकल एंड पर्यंत घेऊन जायचं, हे त्यांचं कर्तव्य आहे.
पण डझनभर
नक्कीच.
सर, पण पण तुमची तुमची लढाई चालू ठेवणार का तुम्ही?
नेत्यांच्या बाबतीत असाच प्रकार दिसून आलेला आहे.
तुमची लढाई तुम्ही चालू ठेवणार का पण सर? म्हणजे या प्रकारे अं, वायकरांबद्दल तुम्ही अं, सगळं बाहेर काढलं, त्याच्यानंतर ही लढाई तुम्ही चालू ठेवणार का?
मी पुन्हा एकदा सांगतो की वायकर असो की आणखीन कोणी असो, ज्या पद्धतीने Udhav Thackeray यांच्या सेनेचा उद्धटपणा, लूट, दहशत, कोणी एक शब्द बोलू शकायचा नाही. मला अभिमान आहे की मला देवेंद्र फडणवीसजी असो, अमित शाह असो, नरेंद्र मोदीजी यांनी जो पाठिंबा दिला, जे संरक्षण दिलं, त्यामुळे उद्धव ठाकरेच्या लुटारू सेनेची दहशत मुंबईत संपवली. आज मुंबईचा नागरिक, महाराष्ट्राचा प्रत्येक व्यक्ती आपल्याला सुरक्षित मानतोय, म्हणून लढाई सुरू आहे भ्रष्टाचार विरुद्धची, ती तशीच राहणार. ज्यांच्यावर आरोप झालेले होते ते ज्युडिशियली प्रोसेसमध्ये आहेत, आता तिथे न्यायालय पाहणार.
पण ज्यांच्या विरोधात तुम्ही आरोप नारायण राणे असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, ही सर्व मंडळी आता अ, केंद्रीय किंवा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत.
नक्कीच, पण किरीटजी, मविआ अजित पवार, हसन मुश्रीफ.
हो, Kirit Somaiya कर्तव्य आहे की या आता मोदी प्रशासन, मोदी सरकार, मोदींजीची गॅरंटी याचं पालन महाराष्ट्रात पण होणार. महाराष्ट्रात झालेला भ्रष्टाचार मी बाहेर काढला, त्याच्यावर कारवाई योग्य पद्धतीने सुरू आहे, जे होईल त्याचा न्यायालय पाहणार. पण यापुढे कोणीही भ्रष्टाचार केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
नाही, पण अजित पवार, हसन मुश्रीफ यांच्या राजीना मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही मविआच्या काळामध्ये केली होती. तीच मागणी आता फडणवीसांना तुम्ही करणार आहात का किंवा शिंदेंना करणार आहात का?
एकोणचाळीस भ्रष्टाचाराचा प्रकरणात तपास होऊन ते न्यायालयात आहे. आता न्यायालयाने काय करायचं तो निर्देश Kirit Somaiya नाही देऊ शकत.
सुभाष साहब, हिंदी में बताइए कि जिस तरह से वायकर को।